नमस्कार, आपण बघत आहे Prasar Marathi पीआर हे चॅनल. तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. सातारामध्ये एक अशी घटना घडली, बरोबर 18 ते 19 तारखेची घटना आहे. या घटनेचं सविस्तरपणे ॲनालिसिस करून, सविस्तरपणे स्टडी करून तुमच्यापर्यंत सांग. एक रिक्षा चालक खूप दारू पिला होता आणि तो जो दिसेल त्याला धडक देत. त्याने जवळपास 3 गाड्यांना धडक दिली होती. धडक दिल्याच्या नंतर आता या रिक्षा चालकाला पकडायचं कसं हा मोठा प्रश्न होता. कारण रिक्षा चालकाला कोणी त्याच्या समोर जात होतं तर रिक्षा चालक त्याच्या समोर जायचा आणि समोरच्या व्यक्तीला उडवत असे. पाठीमागून जायचं तर मग रिक्षावाला पकडायचं, तर रिक्षाला पकडून फायदा नाही, कारण रिक्षा चालकाला पकडायचं होतं. हा रिक्षा चालक खूप मद्यधुंद होता, त्यामुळं तो नशेच्या खोरीत गेला होता आणि नशेच्या खोरीत गेल्यामुळं तो जो काही त्याला गाडी चालवण्याचं सुचत नसे, जो काही गाडी दिसला त्याला तो धडकायचा. एखादी गाडी हुकली तर हुकली, असं करत करत त्यानं तब्बल 3 ते 4 गाड्या उडवल्या होत्या. आता या जर रस्त्यात जास्त गाड्या असत्या तर कदाचित हा प्रत्येक गाडीला उडत गेला असता, साहजिकच आहे. याची खबर जेव्हा तिथल्या काही लोकल लोकांनी पोलीस स्टेशनला दिली, पोलिसांनी काही लोकांनी 100 आणि 112 हे नंबर डायल केले, या व्यक्तीची सखोल माहिती दिली. त्यावेळेस मग आता याला पकडायचं कसं हा मोठा प्रश्न होता. त्यामुळं याला एका सिग्नलमध्ये पकडलं गेलं, याचा नंबर ट्रॅक केला गेला, रिक्षाचा नंबर. त्यावर एक महिला कॉन्स्टेबल जी रिक्षा चालकाच्या जवळ गेली, रिक्षा थांबवा थांबवा म्हणत होती, परंतु रिक्षा चालक हा मद्यधुंद होता, खूप व्यसनाधीन झालेला होता, त्याला काहीच समजत नव्हतं. त्याने जसं ना PoliceConstable पाहिली तसेच तो रिक्षा आणखीन दामटू लागला. त्या क्षणी त्या जी महिला PoliceConstable होती त्या महिलेचा हात रिक्षाला लागला. रिक्षाला लागल्याच्या नंतर एका हुकामध्ये मागच्या साईडला चाकाच्या बाजूला एका हुकामध्ये या महिला कॉन्स्टेबलचे जे शर्ट आहे, ते शर्ट जे हाताचं शर्ट आहे पुढचं बाहीचं ते गुटलं. गुटल्याच्या नंतर रिक्षा चालक काही थांबलाच नाही. महिला कॉन्स्टेबल जोरानं आरडू लागली, परंतु रिक्षा चालकनं न ऐकल्यासारखं केलं, ऐकून न ऐकल्यासारखं केलं. रिक्षा चालकाला वाटलं की आपल्याला थांबा थांबा म्हणतेत, पण पोलीस अडवतात म्हणून म्हणतेत. त्यामुळं हा रिक्षा चालक भर्रन निघत चालला, वेगाने चालला.
ती महिला कॉन्स्टेबल खाली पडली. तो रिक्षाचालक फरफटत महिलेला नेत होता. भरपूर लोक या रिक्षा चालकाला ओरडून सांगत होते, यार बाबा रिक्षा थांबव, रिक्षा थांबव. परंतु या रिक्षा चालकाला वाटलं की आपण जर रिक्षा थांबू तर आपल्याला फाईन वगैरे बसेल, या भीतीदायक हा व्यसनाधीन असला तरी पण त्याला तेवढं समजत होतं की ती मोठी गोष्ट आहे. मग खरंच याला व्यसनाधीन म्हणाव का, जरूर कॉमेंटमध्ये सांगा. कारण हा पोलिसाला जर भीती वाटते याची, मग यांनी ड्रायव्हर म्हणजे ड्रायव्हरकी आज करायची होती कशाला, पोलिसांची भीती होती तर मग नशा करायची कशाला होती. नशा करून गाडी चालवणं हा खूप मोठा गुन्हा आहे. जसं नी मग यात पुढची स्टोरी काय, जशी याने त्या महिला कॉन्स्टेबलला फरफटत नेलं तर त्या महिला कॉन्स्टेबलच्या हाताला खूप जबर मार लागला, हात जखमी झाले, हात रक्ताने माखलेले होते, खूप चोट लागली होती. तेच नव्हे तर त्या क्षणी तिथल्या काही लोकल लोकांनी या आरोपीला म्हणजे थांबवलं, या रिक्षा चालकाला थांबवलं, त्याला पोलिसांच्या ताब्यात दिलं. पोलिसांनी याची चौकशी केली. मद्यधुंद आणि व्यसनाधीन असल्यामुळं याच्यावर कठोर कारवाई झाली. तसेच जी महिला आहे, महिला PoliceConstable भाग्यश्री जाधव यांना नजीकच्या प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. आपण भगवंताला एवढीच प्रार्थना करूया की त्यांना लवकरात लवकर नीट होऊ द्या, हीच आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया. तुम्हाला सांगितलेली माहिती जर आवडली तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. एवढीच तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब कराल, या चॅनलला सबस्क्राईब कराल तर मला एक अजून नवीन नवीन व्हिडिओ टाकण्याचं एक प्रोत्साहन भेटेल, एक चालना भेटेल. त्यामुळे छोटीशी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे. तर चला भेटूया नंतरच्या नवीन एक कथेसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, स्वतःची दक्षता घ्या. धन्यवाद.